प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं म्हणतात. आज ही म्हण भारतीय जनता पक्षाच्या मुंबई महापालिकेतील ऐतिहासिक विजयाला तंतोतंत लागू होते. आतापर्यंत आलेल्या कलांनुसार भाजप, शिवसेना, रिपाई आठवले गट या महायुतीने मुंबई महापालिकेत 114 जागा जिंकत Uddhav Thackeray यांची 25 वर्षांची सत्ता मोडून काढली. मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनेपासून जवळपास 30 वर्षांहून अधिक काळ सत्तेचं स्वप्न उराशी बाळगून असलेल्या भाजपला यावेळी घवघवीत यश मिळालंय. यंदा मुंबई महानगरपालिकेत पहिल्यांदाच भाजपचा महापौर बसणार आहे. तर मुंबईतील भाजप महायुतीच्या विजयाची कारणं कोणती आहेत, ठाकरे कुठे कमी पडलेत, यासह संपूर्ण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचे विश्लेषण समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे जयेश पाटील. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी दिलेला मुंबई महापालिका ही एका परिवाराची जहांगीर नाही हा नारा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईकरांसमोर मांडलेलं विकासाचं व्हिजन ही दोन कारणं मुंबईत सत्ता मिळवण्यासाठी फार महत्त्वाची ठरली. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर झालेला मुंबईचा सर्वांगीण विकास आणि मुंबईकरांचं जीवन सुलभ करण्यासाठी सरकारने उचललेल्या प्रत्येक पावलाला मुंबईकरांनी साथ दिल्याचं या निकालावरून स्पष्ट होतं. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी 20 वर्षांनंतर मशाल आणि इंजिन सोबत आले. यंदा मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र निवडणूक लढवण्याची अनोखी शक्कल लढवली. परंतु गेल्या 25 वर्षातील मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचार Uddhav ठाकरेंसह Raj Thackeray यांनाही खड्ड्यात घेऊन गेला. अर्थात मशालीच्या आगीत इंजिनही जळून खाक झाल्याचं दिसतंय. मुंबई महापालिका निवडणुकीत चर्चेत असलेल्या मुंबईतील मराठी माणसाचा कौल कुणाला याबद्दलही समजून घेऊया. मुंबईत फक्त मराठी माणसासाठी एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना मराठी माणसानेच इंगा दाखवल्याचं दिसतंय. मागची 25 वर्षे विरुद्ध गेली 3 ते 4 वर्षे हा फरक मुंबईतील मराठी माणसापासूनही लपला नाही. त्यामुळे ठाकरे बंधूंचं भावनिक राजकारण, मराठीच्या मुद्द्यावरून सुरू असलेला कांगावा आणि मतांसाठी सुरू असलेलं लांगुल चालन मुंबईकरांनी साफ नाकारले. आता ठाकरेंच्या पराभवाची प्रमुख कारणं कोणती आहे याबद्दल जाणून घेऊया. गेल्या अनेक दशकांपासून मुंबई महापालिकेवर सत्ता असूनही सामान्य मुंबईकरांच्या प्रश्नांवर ठोस पावलं उचलण्यात आली नाहीत. त्यामुळे रस्ते, पाणी, ड्रेनेज, वाहतूक, झोपडपट्टी पुनर्विकास या मूलभूत मुद्द्यांवर मुंबईकरांची नाराजी होती. याशिवाय गेल्या काही निवडणुकांमध्ये उद्धव राज ठाकरे यांची अस्पष्ट राजकीय भूमिका हे देखील त्यांच्या पराभवाचं मोठं कारण मानलं जातं. अनेक दिवस ठाकरे बंधू मुंबईत स्वतंत्र लढणार की एकत्र हेच स्पष्ट न झाल्यानं दोघांच्या युतीविषयी संभ्रम निर्माण झाला. शिवाय मागील काळात केलेले एकमेकांविरोधातील वक्तव्यही बरीच व्हायरल झाली. एकेकाळी मुंबईतील मराठी माणसाचा आवाज असलेला मुद्दा कालांतराने फक्त भाषणांपुरता मर्यादित राहिला. त्यामुळे मराठीचा मुद्दा बोथट झाला. नोकऱ्या, घरांच्या किमती, स्थलांतर, शिक्षण या प्रश्नांवर ठोस धोरण न दिसल्यानं मराठी मतदारांचा विश्वास कमी झाला. Uddhav Thackeray यांच्यावर विशिष्ट मतदार घटकांवर जास्त भर दिल्याचा आरोप झाला. त्यामुळे पारंपरिक शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी मतदार दुरावले. त्या तुलनेत अपेक्षित प्रमाणात नवे मतदार जोडले गेले नाहीत. या उलट metro, coastal road, Atal Setu, पुनर्विकास, पायाभूत सुविधा प्रकल्प या महायुती सरकारने केलेल्या कामांमुळे विकास विरुद्ध भावनिक राजकारण यात मुंबईकरांनी विकासाला निवडलं. तसंच कोरोना काळात Uddhav Thackeray यांची वर्क फ्रॉम होम मुख्यमंत्री अशी बनलेली प्रतिमा, कोरोना काळातील प्रशासन, महापालिकेतील खर्च, निर्णय प्रक्रिया यावर झालेली टीका आणि सातत्याचा अभाव यामुळे भावनिक राजकारण, संभ्रमित नेतृत्व यावर मात करत मुंबईकरांनी कार्यक्षमतेला कौल दिला. केवळ मुंबईच नाही तर जवळपास 9 वर्षांनंतर पार पडलेल्या राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपनं दणदणीत विजय मिळवलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही भाजप महायुतीने आपलं वर्चस्व कायम ठेवल्याचं दिसतंय. या निवडणुकांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या मुंबई महापालिकेच्या निकालांबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.